मित्रांनो, निकीच्या आईने निकीला दिलेला आहे खूप मोठा धक्का. मित्रांनो, बिग बॉस मराठीचा फिनाले आता खूप कमी दिवसामध्ये आलेला असून आता त्यामध्ये फॅमिली वीक चालू झाला आहे आणि निकीची आई निकीला भेटण्यासाठी आलेली आहे आणि त्याचवेळी निकीच्या आईने निकीला सर्वात मोठा धक्का दिलेला आहे आणि त्यामध्ये निकीची आई निकीला सांगतीये की अरबाज हा कमिटेड आहे आणि त्याची एंगेजमेंट झालेली आहे. अरबाज इतके दिवस घरात असूनसुद्धा निकीला ह्याबद्दल त्याने कधीही सांगितलेलं नाही आहे. अरबाजने पूर्णपणे निकीला अंधारामध्ये ठेवलं होतं. याबद्दल देखील एकदा निकी जान्हवीला बोलली होती की अरबाज माझ्याशी दुसरं काही बोलत नाही, पुढच्या काही गोष्टी तो तिच्यासोबत बोलत नाही, हे निकीने स्वतः मान्य केलं होतं. स्वतःच्या आईच्या तोंडून हे वाक्य ऐकून निकीला खूप मोठा धक्का बसलेला आहे. नंतर निकी जान्हवीला सांगत आहे की आता माझ्याकडून अरबाजचा विषय हा पूर्णपणे स्टॉप झालेला आहे. त्यानंतर निक्कीने अरबाजच्या ज्या काही आठवणी ठेवल्या होत्या त्याच्यामध्ये कपडे आणि त्याचा कप जो होता ते स्टोरेज रूममध्ये नेऊन ठेवलेला आहे आणि निक्कीने अरबाजचा हा टॉपिक पूर्णपणे संपवलेला आहे. असं वाटत आहे की अरबाजने स्वतःला बिग बॉसच्या घरामध्ये ठेवण्यासाठी आणि एंटरटेन करण्यासाठी निक्कीचा वापर केलेला आहे, पण निक्कीने ह्याच्यामध्ये अरबाजबद्दल पूर्णपणे लॉयल्टी दाखवली होती. मित्रांनो, अरबाजच्याबद्दलचे हे जे सत्य आहे ते निकीच्या आईने निकीला सांगून बरोबर केलं की चुकीचं केलं ह्याबद्दल कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.